सर मुळामध्ये आमचं आंदोलनच नव्हतं हे तर संबंध जालना जिल्ह्यामध्ये जे आमच्या फळबागा जळलेल्या तर ह्या फळबागा जळताना या आमच्या म्हणजे आसरू बाहेर म्हणजे डोळ्यातून आसरू बाहेर निघालेत आणि ते आसरू ह्या प्रशासनाला अद्यापही दिसले नाहीत कुठलाही प्रशासकीय अधिकारी आमच्या बांधावरती ती बा फळबागा जळत असताना पाहणी करायला आले नाही कुठला राजकीय मंडळी देखील आमच्या समस्या म्हटत नाहीत मग आम्ही असं ठरवलं की ले ले। आपले अर्ज घेऊन आणि फळबागा घेऊन जळालेला फळबागा घेऊन आपणच प्रत्यक्ष संविधानिक मार्गाने जिल्हाधिकारी साहेबाला ह्या कळवू आणि जिल्हाधिकारी साहेबाला हे याच्यासाठी कळवायची की बाबा ही जी नुकसान आहे आमची झालेली हे अद्यापही कुणी आमच्याकडे फिरकलेलं नाही परंतु दोन लाख रुपये प्रति हेक्टरी आमची नुकसान भरपाई पुढील सात दिवसामध्ये आम्हाला पंचनामे करून मिळावी अन्यथा पुढील सात म्हणजे येणाऱ्या सात जून आम्ही मोठ्या हजारोच्या संख्येने शेतकरी आपल्या कार्यालयासमोर बसणार आहोत जिल्हाधिकारी साहेबांनी कृषी विभागाचा आढावा घेतला आणि कृषी विभागाने देखील त्यांना सकारात्मक प्रतिक्रिया दिली की आम्ही आजची आजच आमचा जो काय डेटा आहे जो म्हणलं शंभर टक्के जळाल्यात तर तो शंभर टक्के डेटा आम्ही प्रशासनाला कळवू माझं नाव गजानन रामनाथ मुक्काम तालुका या जालना जिल्ह्याचा एक शेतकरी पुत्र म्हणून आणि संपूर्ण मराठवाड्याची दुष्काळी परिस्थिती बघता या मराठवाड्यामध्ये बहुसंख्य फळबागायतदार मोसंबी शेतकरी असतील उसाचे शेतकरी असतील द्राक्षाचे शेतकरी असतील सीताफळाचे शेतकरी असतील चिकूचे शेतकरी असतील या सर्वांच्या शेतकऱ्यांच्या बागा या भयंकर दुष्काळामध्ये राख त्यांची राख झालेली आहे आणि त्या बागा आज कुठेही त्यांच्या डोळ्याचे त्यांचे आसरू बाहेर निघत आहेत आणि या प्रशासनाला राजकीय नेत्यांना फक्त मतदानाची पडलेली आहे हे कुठलेही आमच्या दारात आले नाहीत किंवा आमचे पंचनामाकार म्हटले नाहीत आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात आलो असता यांनी आम्हाला फक्त एवढंच सांगितलं की आ, आज आम्ही प्रशासकीय म्हणजे मंत्रालयात पाठपुरावा करू यांनी आजपर्यंत कुठलाही पाठपुरावा केलेला नाही आणि आजपर्यंत कुठेही गेलेले नाहीत आमची बाग जळाली म्हणजे आमचं भविष्य जळालंय आमचं भविष्य जळालंय आमच्या मुलांचे शिक्षण झाले आमच्या मुलींचे लग्न झालेले आमच्या मुलांचे लग्न थांबलेले आहेत आणि आज आम्हाला पुढच्या पेरणीची भ्रांत पडलेली आहे म्हणून मी सांगतो या शासनाला एक इशारा देऊ इच्छितो की येणाऱ्या सात तारखेपर्यंत जर आम्ही तुम्ही आमचे पंचनामे केले नाहीत आणि आम्हाला नुकसान भरपाईचे आश्वासन दिले नाहीत तर आम्ही हजारोंच्या संख्येने इथे येऊन आमवरण उपोषणात बसू देईल आपल्याला हे बघा शासनाला आम्ही पाण्याची मागणी करत नाहीत पण पिण्याच्या पाण्याची आम्ही मागणी करतोय आमची ती मागणी कुठेतरी पूर्ण होतीये यात आम्ही आमचं दुमत नाही किंवा आम्ही ते नाकारत नाहीत परंतु आमचं जे झालेलं नुकसान आहे जे फळ बागायचे आम्ही पाणी मागत नाहीत आम्ही त्याचं नुकसान मागतोय आम्हाला माहिती आहे की या दुष्काळी परिस्थिती शासन सर्व फळ बागायताना पाणी पुरू शकत नाही प्रथम प्रायोरिटी पिण्याच्या पाण्याला असली पाहिजे आणि ती आहे म्हणून आम्ही म्हणतो की आमच्या ज्या फळबागा जळालेल्या आहेत त्यांची नुकसान भरपाई प्रति हेक्टरी आम्हाला दोन लाख रुपये ही मिळालीच पाहिजे आणि आम्ही ते घेतल्याशिवाय शांत बसणार नाही होत माझं नाव कारभारी कुंडलिक मिठे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका